Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
ओम साई प्रतिष्ठान शिवजन्मोत्सव मंडळ शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा. ओम साई प्रतिष्ठान रुपेश करपेकर मित्र परिवारतर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त स्थापना सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी आणि पत्रकार कृष्णा रेळेकर यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती कामटे विचार मंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, आधारस्तंभ गणेश भाऊ कोमकर, अध्यक्ष सोहम खैरावकर पाटील आणि उपाध्यक्ष शुभम वर्दीकर, सेक्रेटरी उमेश आंदेली, खजिनदार राजेश वर्दीकर, पूजा समिती करण वाडेकर, शुभम कुंदूर, सुमित गाडेकर, सूर्यकांत पाटील, साईराज वर्दीकर यांच्यासह आदीजण उपस्थित होते.
शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ओम साई प्रतिष्ठानच्या वतीने उद्या महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व शिवभक्तांना अशी विनंती करते प्रतिष्ठानच्या वतीने की सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी बुदलेगल्ली येथे ओम साई प्रतिष्ठानच्या मंडळात यावे व प्र- महाप्रसादाचा लाभ घ्यावा. महाराज यांच्या जयंतीनिमित्त ओम साई प्रतिष्ठानच्या वतीने सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.